नमस्कार, मोरयास रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत. आज आपण बघणार आहोत palak puri कशी करायची. ही palak puri खायला खूप छान आणि टेस्टी लागते. ती कशी बनवायची ती आता आपण बघूया. सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे पालक. मी इथे पालकाची एक जोडी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला हा पालक मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी मिक्सरचे एक भांडं घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये पालक टाकून घेत आहे. आता आपल्याला हा पूर्णपणे पालक मिक्सरमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये आपण लसूण टाकून घेऊया. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरे. त्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकून आता आपल्याला याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही बघा, एकदम अशी बारीक आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. आता आपल्याला लागणार आहे गव्हाचे पीठ. मी इथं दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जशी माणसं असतील त्याप्रमाणे गव्हाचे पीठ घ्या. दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतल्यानंतर आता मी त्याच्यामध्ये आपण बारीक करून घेतलेली पालकाची पेस्ट आहे ती टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा पांढरे तीळ आणि एक चमचा ओवा. ओवा आपल्याला थोडासा कुस्करून टाकायचा आहे, म्हणजे त्याचा वास छान येतो. त्यानंतर आता याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ती आता याच्यामध्ये टाकून घेतली आहे. आता आपल्याला हे चांगलं मिक्स करायचे आहे. याच्यामध्ये पाणी वापरायचे नाही. पालकच्या पेस्टमध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. आपण चपातीला जसं पीठ मळतो तसेच आता आपल्याला याचे पीठ मळून घ्यायचे आहे. हे बघा, आता आपले पीठ मळून झालेले आहे. आता आपल्याला हे पीठ दहा मिनिटं असेच झाकून ठेवायचे आहे. दहा मिनिटं झाल्यानंतर आता आपल्याला या पिठाच्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. पुऱ्या करण्यासाठी मी इथे चपाती आपल्याला करण्यासाठी जसा एक गोळा लागतो तसा एक गोळा घेतलेला आहे. हे बघा, असा मी एक गोळा घेतलेला आहे आणि आता आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. छान पातळ अशी आपल्याला आता याची चपाती लाटायची आहे. ही बघा, अशा प्रकारे आपली चपाती लाटून झालेली आहे. आता मी एका डब्याच्या साहाय्याने याच्या पुऱ्या करून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी आता याच्या सगळ्या पुऱ्या काढून घेत आहे.
अशा प्रकारे पुऱ्या केल्यामुळे एकाच वेळी सहा ते सात पुऱ्या तयार होतात. आपला वेळही जास्त जात नाही आणि पटकन पुऱ्या तयार होतात. आता आपण याचे राहिलेल्या बाजूचे पीठ काढून घेऊया. हे बघा, मस्त अशा आपल्या एकाच वेळी सात पुऱ्या तयार झालेल्या आहेत. अशाच प्रकारे मी बाकीच्या सगळ्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. त्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतलेले आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये एक एक पुरी टाकून तळून घेऊया. आता पुरी टाकल्यानंतर आपल्याला उन्हातल्याने असे थोडे थोडेसे दाबायचे आहे, म्हणजे आपली पुरी टम्म अशी फुगते. ही बघा, मस्त अशी आपली सगळ्या बाजूने पुरी छान फुगलेली आहे. आता आपण ती चांगली तळून घेऊया. दोन्ही बाजूने आपल्याला छान पुरी अशी तळून घ्यायची आहे. हे बघा, मस्त अशी आता आपली पुरी तयार झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. अशाच प्रकारे मी आता राहिलेल्या सगळ्या पुऱ्या तळून घेते. या पुऱ्या तुम्ही प्रवासामध्ये नेण्यासाठी सुद्धा वापरू शकता. ह्या पाच ते सहा दिवस छान टिकतात. तुम्हीही एकदा नक्की अशा पुऱ्या घरी तयार करून बघा, खूप आवडतील सगळ्यांना. मुलं जर पालक खात नसतील तर त्यांना अशा पालकाच्या पुऱ्या करून द्या, त्यांना खूप आवडतील. तुम्ही मुलांच्या डब्यासाठी सुद्धा या पालक पुऱ्या देऊ शकता. पालक पुरीबरोबर दही खूप छान लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.